बुलढाण्याचा एक गद्दार आमदार संजय गायकवाड यांना आज एक वक्तव्य केलेलं आहे तो म्हणतो की माझी कॉपी करणे हे उबाडाच्या बापाला जमलं नाही अरे संजय गायकवाड तुझी कॉपी करायला काय तू काय हिरो बिरो लागून गेला का रे जो तोंड बघला आरशामध्ये म्हशी सारख्या तोंडाच्या तुझी कॉपी कोण करणार रे तुझी कॉपी आम्ही करत नाही तुझे जे कृत्य आहेत ते कृत्य जगासमोर आम्ही महाराष्ट्रासमोर मांडत आहोत एका गरीबी वेटरला मारला म्हणजे तू काय स्वतःला काय डॉन समजाला आणि उभाटाचा बाप म्हणजे सगळ्यांचा बापा लक्षात ठेव हो। हिंदू हृदय सम्राट मान्य हो बाळासाहेब ठाकरे सगळ्यांचा बाप आहे राजकारणामध्ये उभाटाचा बाप म्हणजे कोण उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजेच उभाटाचा बाप म्हणजेच बाळासाहेब ठाकरे आणि हाच उभाटाचा बाप तुमचा बापा लक्षात राहू दे ज्या बापाचे तुम्ही फोटो लावून जे आमचं पक्षाचं नाव आणि चिन्ह घेतलात ना ते आमच्या बापाने एकोणीशे सासष्ट रोजी त्या चिन्हाला आणि त्या पक्षाला जन्म घातला होता तुम्ही नालायकांनो निवडणूक आयोगाला हाताशी धरून ते चिन्ह आणि ते नाव जरी घेतलं असलं तरी तुमची अवकात नाही बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यायचे हृदय सम्राट मान्य हो, बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत आहेत तुझी लायकी काय रे संजय गायकवाड आमच्या बद्दल बोलायची बाळासाहेब आमचे दैवत आहे दैवत बाळासाहेबांसाठी आम्ही जीव सुद्धा अर्पण करायला तयार आहे आणि उबाटाचा बाप ही तुझी भाषा तुझा पक, तुझा जो पक्षप्रमुख आहे ना गुजरात मध्ये बसलेला अमित शाह त्याला विचार उबाटाच्या बापामध्ये काय ताकद होती आणि त्या उभाट्याच्या बापामुळे या नरेंद्र मोदीला गोद्रा हत्याकांडामध्ये वाचवलं होतं बाळासाहेब ठाकरेंनी तेच उभाटाचे बाप आहेत आणि त्या उभाटाच्या बापाचं बापा नाव घेऊन आज तुम्ही सत्तेमध्ये बसलेले आहात आणि तुला जर एवढंच उभाटाच्या बापाची ऍलर्जी असेल ना तर तुमच्या एकनाथ शिंदेला सांग याच्या पुढे डिजिटलवर आमच्या बाळासाहेब ठाकरेचं नाव घेऊन होऊ म्हणून किंवा फोटो टाकून होऊ म्हणून बाळासाहेब ठाकरेचा फोटो टाकल्याशिवाय मत मताची भीक मागता तुम्ही सगळे लोक आम्हाला मत द्या आम्हाला मत द्या अरे आठशे मतांनी निवडून आला तू असं काय जुनू काय एक लाखाने निवडून आला ना तू आमची वाघीन जयश्री निवडून येणारच होती मशीन मध्ये घोळ केला तुम्ही सगळ्या लोकांनी आज देशामध्ये त्याच्या विरोधात रान उठलेला आहे निवडणूक आयोगाच्या विरोधात निवडणूक आयोगाने बसवलेले तुम्ही दलाल लोक आहात आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेबांबद्दल जर कोण आशे आय रे गरे फडतूस माणसं जर बोलत असतील तर बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक सहन करणार ना। नाही आणि तुझ्यासारखे लाचारण फडतूस लोक आमच्या बाळासाहेबांचं नाव घेणे तुमची लायकी काय रे मुळात तुमची लायकीच काय बाळासाहेबांचं नाव घ्यायची उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा बाप म्हणजेच बाळासाहेब ठाकरे तुमच्या सगळ्यांचा बाप आहे एकनाथ शिंदेला सांगतो या संजय गायकवाडला आवरा जर तुम्हाला खरंच आमच्या बाळासाहेबांबद्दल एवढी अलर्जी असेल तर याच्या पुढे आमच्या बाळासाहेबांचा फोटो टाकू नका जर खरं तुम्ही एका बापाच्या अवलाद असाल याच्यापुढे आमच्या बाळासाहेब ठाकरेंचा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या बापाचा फोटो टाकू नका जर याच्यापुढे जर तुम्ही आमच्या बाळासाहेबांचा फोटो टाकलात तर तुम्ही दहा बापाच्या अवलाद आहे म्हणून आम्ही सिद्ध जय महाराष्ट्र